Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
हडपसर येथील एका सोसायटीत आगीची घटना. फोटो फ्रेम बनवण्यासाठी लागणारं लाकडी साहित्य जळून खाक. हडपसर येथील वैभव चित्रपटगृहाजवळ एका सोसायटीत फोटो फ्रेम बनवण्याच्या लाकडी सामानाला आग लागण्याची घटना घडली आहे. लाकडी सामानामुळे आगीनं काही वेळातच रौद्र रूप धारण केलं. आगीमुळे धूर मोठ्या प्रमाणावर जमा झाल्यानं घबराट निर्माण झाली आणि बिल्डिंगमध्ये लोकांची धावपळ झाली. हडपसर परिसरात वैभव सिनेमा टॉकीजवळील भीमाशंकर सोसायटीच्या तिसऱ्या मजल्यावरील रिकाम्या पॅसेजमध्ये फोटो फ्रेममध्ये वापरण्यात येणाऱ्या लाकडी साहित्याच्या गोदामाला आज सकाळी अचानक आग लागली. लाकडी साहित्यामुळे आग लागली आणि संपूर्ण इमारतीत धुराचे लोट पसरले. त्यामुळे लोक इमारतीच्या खिडक्यांमधून बाहेर आले आणि अग्निशामक दलाच्या चार गाड्या घटनास्थळी पोहोचल्या आणि आग आटोक्यात आणली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण सर्व साहित्य जळून खाक झाले. ही माहिती अग्निशामक अधिकारी अनिल गायकवाड यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.